चला तर मंडळी, मैत्रिणीची आज फरमाईश होती की तुझ्या रेसिपीतली एक रेसिपी माझ्यासाठी बनव, कारण काय झालं ना, पावसामुळं तिच्या तोंडाला चवच नव्हती. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आहे ना, माझ्या रेसिपीतली ही एक रेसिपी मैत्रिणीसाठी खास करतीये आणि त्यासाठी आहे ना मी घेतले बेसन. तर हे बेसन जे मी घेतले ना, तर हे घरातलंच दळलेलं बेसन आहे. तुमच्याकडे जर विकतचं असेल ना तरीसुद्धा चालू शकतं, कारण आहे ना विकतचं बेसन मी का घेतलं नाही आणि घरातलं बेसन का घेतलंय हे तुम्हाला पुढं कळणारच आहे. तर इथं बघा, 1 कप बेसन घेतलेले आणि बेसन व्यवस्थित असं मोजूनच घ्यायचंय. कुठलेही कप किंवा वाटीनं तुम्ही हे बेसन मोजून घेऊ शकता. तर माझ्याकडं होतं मेजरिंग कप, त्याच्यामुळे ना मी मेजरिंग कपमध्ये 1 कप बेसन घेतलेले आणि 1 कप बेसन होतं तर त्यासाठी ना इथं 1 कप मी घातलेले ताक आणि हे घरातलंच ताजं ताजं ताक आहे. जर तुमच्याकडं दही असेल ना ते सुद्धा घालू शकता, पण माझ्याकडं ताक होतं अवेलेबल म्हणून मी ताक घातलेले. आता ताक घातल्यानंतर आहे ना याच्या गुठळ्या चांगल्या अशा मोडून घ्यायच्यात. जर तुमच्याकडं विस्क असेल ना त्याने सुद्धा याच्या गुठळ्या मोडून घेऊ शकता. आता इथं मला हे मिश्रण थोडंसं बघा घट्टसर वाटतंय, त्याच्यामुळे ना यामध्ये मी परत थोडंसं अगदी पाऊण कप मी ताक घातलेले. मिश्रण अगदी पातळसर सुद्धा नको आणि अगदी घट्टसर सुद्धा नको, मीडियम कन्सिस्टन्सी ठेवायची या मिश्रणाची. आणि बघा ताकातल्या बेसनाच्या सगळ्या गुठळ्या चांगल्या अशा मोडून घेतलेल्या, चांगलं सैलसर हे मिश्रण झालेले एका साईडला ठेवून घेते. इथं घेतलाय खलबत्ता आणि खलबत्त्यामध्ये ना आपल्याला घालायचे थोडीशी हिरवी मिरची आणि थोडासा लसूण, यामध्ये थोडंसं आलं सुद्धा घातलेले, याने ना टेस्ट खूप भारी लागते. जर तुमच्याकडं कोथिंबीर असेल ना ती सुद्धा घालू शकता, पण माझ्याकडं काही कोथिंबीर नव्हती. मी तिला सांगितलं की बघ मी करते तुझ्यासाठी रेसिपी, पण माझ्याकडे काही कोथिंबीर नाहीये. म्हटली चालेल, जसं असेल तसं बनव, पण माझ्यासाठी काहीतरी चटपटीत बनव. ठीक आहे म्हटलं. तर इथं बघा आलं लसूण आणि आहे ना हिरवी मिरची चांगली खलबत्त्यामध्ये कुटून घेतली, याचा क्रश करून घेतलाय आणि आहे ना मिश्रणामध्ये थोडीशी हळद आणि मीठ सुद्धा घालून घेतलेले, कारण याला टेस्ट सुद्धा खूप भारी येईल. आता हे सगळं जे आपण मसाले घातले ना, हे मसाले चांगले या ताकामध्ये बेसनाच्या मिश्रणामध्ये चांगले मिक्स करून घ्यायचेत. आणि खरं सांगू का, मला आहे ना तिचा एक शब्द जेव्हा मी रेसिपी शूट करत होती ना तेव्हा मला तिचा एक शब्द खूपच आठवत होता, जो की तुझ्या हाताने मला काही जरी करून दिलंस ना ते मी आवडीनं खाईल.
आणि त्या शब्दाचं आहे ना मला अक्षरशः खूप हसायला येत होतं, कारण तिची तब्येत खूपच बिघडलेली होती. तर इथं हे मिश्रण आहे ना मी एक 15 मिनटं साईडला ठेवलं, कारण जे मसाले आपण यामध्ये घातले होते ना ते त्याचा जो सुगंध किंवा आरोमा आहे ना तो या मिश्रणामध्ये ताकामध्ये चांगला उतरला जाईल आणि त्याच्यामुळे ना या मिश्रणाला चवसुद्धा खूप भारी लागेल. आता हे सगळं मिश्रण आहे ना छान असं गाळून घ्यायचं आहे आणि हा चोथ्या आपल्याला यामध्ये काढायचा घालायचा नाहीये, हा चोथ्या की नाही बाजूला काढून ठेवायचा आहे. तर मी रेसिपी शूट करत असताना की नाही माझ्या बाजूला ती सुद्धा होती आणि खरंच खूप मजा आली, खूप गंमत झाली ही रेसिपी शूट करताना. मी तुम्हाला आहे ना काय गंमत झाली ना ती सुद्धा सांगणार आहे. तर इथं बघा मिश्रण चांगलं आहे ना गाळून घेतल्यानंतर एका साईडला ठेवून दिलं आणि इथं ठेवला आहे मी एक पॅन. पॅनमध्ये आहे ना 2 चमचे अख्खे धणे घातलेले आहेत आणि आहे ना 3 ते 4 बेडगी मिरची घातलेली आहे. तर आपल्याला आहे ना याची चटणी बनवून घ्यायची आणि ती सुद्धा चटपटीत. तर बेडगी मिरची जी आहे ना अशी तोडून तोडून घालायची, जेणेकरून ना अगदी एकसारखी अशी भाजली जाईल. यामध्ये 1 चमचा जिरं घालायचं आहे. आता यामध्येच की नाही मी 7-8 लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत. तर लसणाच्या की नाही मी जी साल असतात ना ती काढलेली नव्हती, अशाच लसणाच्या पाकळ्या घालून घेतलेल्या आहेत. तर मी लसणाच्या पाकळ्या घालत असताना की नाही तिचं सारखंच चाललं होतं की लसणाच्या पाकळ्या घातल्यानंतर त्याची जी फोलपट आहे ती दाताखाली येणार नाहीत का? मी म्हटलं अजिबात येणार नाहीत, अगं ह्यानी तर चव जास्त वाढेल. तर म्हटली ठीक आहे कर, तुझ्या तुझ्या पद्धतीनं कर. तर इथं बघा पहिल्यांदा आहे ना अगदी स्लो हीटवर मीडियम हीटवर हा मसाला चांगला भाजून घेतला. पण आहे की नाही पावसाळा असल्यामुळे की नाही बेडगी मिरची थोडीशी नरम पडली होती आणि ही बेडगी मिरची ना आपल्याला छान अशी कुरकुरीत अशी भाजून घ्यायची, त्याच्यामुळेच तर आहे ना या चटणीला चव छान लागते. तर अगदी 2 ते 3 सेकंद की नाही हा मसाला चांगला भाजून घेतला, पूर्णपणे थंड करून घेतला आणि मग आहे ना मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतला. पूर्ण थंड झाल्यानंतरच हा मसाला चांगला वाटून घ्यायचा, नाहीतर मग काय होतं ना बेडगी मिरची यामध्ये घातलेली आपण आणि बेडगी मिरची लगेच पाणी सोडायला सुरुवात होती. तर इथे ना अगदी ओबडं बोबडं असं हे मिश्रण वाटून घेतलेले. आता यामध्ये घालायचे आपल्याला 1 ते 2 चमचे शेंगदाण्याचा कूट. तर माझ्याकडे शेंगदाण्याचा कूट होता म्हणून मी शेंगदाण्याचा कूटच घालून घेतलेला आहे. तुमच्याकडे जर अख्खेच शेंगदाणे असतील ना तर या मसाल्यांसोबत शेंगदाणे सुद्धा छान खमंग खरपूस असे भाजून घ्यायचेत. आता मला तिने सांगितलं होतं की मला आहे ना एकही थेंब तेलाचा नकोय, कारण तिचा घसा जास्त बसलेला होता. तर म्हटलं ठीक आहे तुझ्यासाठी आहे ना अगदी झिरो ऑइल ही रेसिपी करणार आहे मी. आणि इथं बघा चटणी बनवत असताना सुद्धा यामध्ये कुठंही तेलाचा वापर केलेला नाहीये. यामध्ये ना चवीनुसार मीठ घालायचंय आणि हे ना चांगलं मिक्स करून घ्यायचंय. खरं सांगते जेव्हा ही चटणी तिला थोडीशी मी चाकायला दिली ना, तिला तर खूप आवडली. ती मला अक्षरशः म्हटली की ही चटणी आणि थोडीशी भाकरी आहे ना खायला भेटली ना तरी चालेल मला, इतकी छान झाली आहे तुझी ही चटणी, मला तर तुझी ही रेसिपी खूपच आवडली. तर म्हटलं अजून थोडासा धीर धर, अजून थोडंसं चटपटीत तुझ्यासाठी बनवणार आहे मी. तर इथं ना त्याच पॅनमध्ये जे मिश्रण आपण बेसनचं गाळून घेतलं होतं ते मिश्रण घालून घ्यायचं आहे. आणि इथं ना बघा गॅस सुरुवातीला मी अगदी लो केलाय आणि मगच हे मिश्रण जेव्हा आपलं घट्टसर होतं ना तेव्हा गॅसची फ्लेम थोडीशी वाढवायची आहे. तर सुरुवातीला गॅस स्लो ठेवला आणि मग थोडासा वाढवला. जसं जसं मिश्रण घट्टसर होत जातं ना याच्या बघा गुठळ्यात व्हायला सुरुवात होती. तरी आहे ना अजिबात घाबरू नका, या गुठळ्यांना अगदी सहज आणि पटकन मोडल्या जातात. पण यामध्ये आपण ताक घातले ना, ताकामुळे ना याचा अरोमा खूपच भारी येत होता आणि अगदी घरभर सुद्धा पसरला होता. तर इथं हे मिश्रण आहे ना पहिल्यापेक्षा छान असं दाटसर झालेलं आहे आणि याच्या आहे ना सुरुवातीपासून आतापर्यंत कुठंही गुठळ्या होऊन दिल्या नव्हत्या. मी छान अशा मोडून मोडून घेतलेल्या आहेत. जरी थोड्याशा गुठळ्या झाल्या ना तरीसुद्धा आहे ना पटकन अशा मोडता येतात. आता इथं ना मी काय करणार आहे, मिश्रण बघा याला हलकीशी चकाकी यायला सुरुवात झालेली आहे. तर हे मिश्रण मला असं वाटायला लागलं की शिजलेले, तरीसुद्धा म्हटलं रिस्क घ्यायला नको, याची एक वाफ काढून घेऊया. पण मिश्रण शिजले का नाही हे चेक करण्यासाठी आहे ना तुम्हाला सुद्धा दाखवते मी काय ट्रिक वापरली आहे ती. तर हे मिश्रण थोडंसं आहे ना प्लेटवर असं छान पसरून घेतलेलं आहे. अगदी पातळसर थर द्यायचा याचा, अगदी जाडसर असा थर देऊ नका, नाहीतर मग आहे ना जी रेसिपी बनवतोय ना त्याला अगदी चिरा पडून जातात. तर इथं आहे ना हे मिश्रण प्लेटवर छान असं पसरून घेतलेलं आहे आणि बाकीचं मिश्रण आहे ना यावर मी एक वाफ काढून घेणार आहे. तर मिश्रण चांगलं याच्यामुळे तर मिश्रण चांगलं शिजतंच बघा. एक झाकण ठेवूया आणि एक वाफ काढून घेऊया. आणि मध्ये मध्ये ना माझी मैत्रीण इतका भारी जोक करत होती ना, त्या जोकमुळे ना मला जास्तच हसायला येत होतं. तर इथं बघा प्लेटवरचं जे मिश्रण होतं ना ते छान असं थंड झालं आणि याची आहे ना छान असा रोलसुद्धा व्हायला सुरुवात झाली. तर आता जास्त वेळ आपल्याला घालवायचा नाहीये, अगदी पटापट इथून पुढची कृती करायची आपल्याला. तर मिश्रण बघा एक वाफ काढल्यानंतर छान असं सैलसर झालेलं आहे. परत एकदा चांगलं मिक्स करून घेणार आहे, कारण बेसन घातलेलं आहे आपण यामध्ये, बेसन अगदी बाधू नये ना, त्यासाठी आहे ना एक वाफ काढणं खूपच गरजेचं आहे. तर इथं ना मी घेतलं हे मोठ्या मोठ्या प्लेटी आणि या प्लेटींवरती आहे ना हे मिश्रण चांगलं असं जे तुमच्याकडं उलटणं असेल किंवा चमचा असेल ना त्याने चांगलं पसरून पसरून घ्यायचंय. अगदी पातळसर याचा थर देऊन घ्यायचा आहे. आणि खरं सांगते, ज्यावेळेस मी तिला खायला दिली ना ती सुद्धा मला अशी म्हटली की ही रेसिपी आहे ना काही मला जमली नसती बाबा, कारण ही रेसिपी आहे ना तूच करू शकलीस. इतकी छान आणि चवीला सुद्धा खूप भारी झाली. आणि हो, इथंपर्यंत जर तुम्ही व्हिडिओ बघितला असेल ना तर हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय, चॅनलवर जर नवीन आला असाल ना तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा.
तुम्ही माझ्या फेसबुक पेजला आणि इंस्टाग्रामला जर अजूनपर्यंत फॉलो केलं नसेल ना तर तिथं जाऊन सुद्धा मला तुम्ही फॉलो करू शकता. तर बघा, बोलता बोलता की नाही तिन्ही प्लेटींवर छान असं मिश्रण पसरून घेतलेले, अगदी पातळसर असा थर द्यायचा आहे, अगदी जाडसर थर देऊ नका. आणि जी चटपटीत चटणी बनवली होती ना आपण, ती यावरती छान अशी पसरून घ्यायची आहे. तर ही रेसिपी आहे ना करायला तर सोपी आहे, शिवाय ना खायला सुद्धा मस्त रुचकर अशी लागते. आणि छान अगदी पातळसर थर दिल्यानंतर आहे ना आपल्याला याचे कट पाडून घ्यायचे. कट पाडताना बघा मी काय केले, सुरीचा वापर केलेला आहे. सुरीमुळे ना अगदी एकसारखे असे कट पडले जातात. तुमच्याकडे जर आहे ना पिझ्झा कटर असेल ना त्याने सुद्धा याचे कट पाडून घेऊ शकता. तर सुरुवातीचं जे मिश्रण होतं ना, थर होता ना, तो थोडासा पातळसर होता, म्हणून मी काय केलं, सुरुवातीचं थोडंसं मिश्रण काढून घेतलं आणि त्याच्यामुळे ना रोल करायला सुद्धा अगदी सहज आणि पटकन जमलं बघा. तर रोल बनवत असताना ना अगदी पोकळी ठेवायची नाहीये, नाहीतर मग काय होईल, जी आपण यामध्ये मसाला घातलाय ना तो मसाला सगळा बाहेर निघू शकतो. सुरुवातीला थोडंसं टाईट रोल करून मग हळूहळू हाताने ना हा रोल फिरवत जायचा आहे. बघू शकताय व्हिडिओमध्ये तुम्ही, अगदी पटकन आणि सहज हा रोल होतोय. आणि इथं ना हे सगळे रोल मी करून घेणार आहे. आणि इथं बघा आमच्या घरातलं जे माकड होतं ना ते सुद्धा ही रेसिपी मी शूट करताना आलंच आलं. आणि यातले आहेत ना काही रोल त्याने सुद्धा उचलून खाल्ले. मैत्रिणीने तर आहे ना रोल बनवला ना बनवला की उचलायला सुरुवात केली. तिला म्हटलं अगं थांब थोडंसं मला दाखवू दे तरी मी कसं केले काय केलंय ते. तर म्हटली जे बाकीचे आहेत ना ते दाखव सगळे. आता मला तर आहे ना भूक लागली बाबा, कारण तुझ्या या रेसिपीचा इतका भारी सुगंध सुटलाय, मी तर राहू शकत नाहीये. तर तिने आहे ना यातले 2 ते 3 रोल उचलूनच खाल्ले आणि तिचं खाऊन झालं की याच्यासोबत ना बघा माकड सुद्धा आमच्या घरातलं आलं आणि या माकडाला इतकी आवडली ही रेसिपी. तुम्ही सुद्धा आहे ना या अगोदर ही रेसिपी ट्राय केली नसेल ना नक्की ट्राय करून बघा. आणि हे ना हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, कारण आहे ना ही खास मैत्रिणीसाठी रेसिपी बनवलेली आहे मी, तिला सुद्धा कळेल की रेसिपी आपली किती जणांनी बघितली ती. तर चला तर मग भेटूया अशा छान छान आणि मजेशीर रेसिपीसोबत. तोपर्यंत पाहत राहा मेजवानी.